नमस्कार शिवभक्तांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप स्वागत आहे. दोन हजार चोवीसची जी फुलेरा दूज आहे ती बारा मार्चला आली आहे. तर या दिवशी काय उपाय आहे ते पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी आपल्याला सांगितलं आहे. तर हा उपाय कोणासाठी आणि कसा करायचा आहे ते आपण बघूया. पंडित प्रदीपजी मिश्रा यांनी सांगितले आहे की ज्या मुलामुलींचे लग्न जमत नसतील त्यांनी हा उपाय फुलेरा दूजच्या दिवशी करायचा आहे. तर कसा करायचा आहे ते आपण बघूया. हा उपाय आपल्याला महादेवाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे आणि ज्यांचे लग्न जमत नसतील त्यांनीच हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच बेलपत्र, पाच शमीपत्र आणि एक धतुरा घ्यायचा आहे. तर महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला आपल्या तळ हातावर पाच बेलपत्र, पाच शमीपत्र आणि एक धतुरा ठेवायचा आहे आणि हे आपल्याला अशोक सुंदरीच्या जागेवर समर्पित करायचे आहे. हे समर्पित केल्याच्यानंतर महादेवांना प्रार्थना करा आणि अगदी मनापासून विश्वास ठेवून हा उपाय तुम्ही करून बघा. महादेव तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. धन्यवाद.